नाशिक जिल्ह्यातील इगतपुरीला महाराष्ट्राची चेरापुंजी म्हणून ओळखले जाते. या तालुक्यात सर्वाधिक पावसाची नोंद होते. गेल्या दोन महिन्यापासून विश्रांती घेतलेल्या पावसाचे जोरदार पुनरागमन झाले आहे. यामुळे सर्वत्र हिरवळ दाटल्याचे दिसून येते. सह्याद्रीच्या पर्वतरांगाप्रमाणे येथील हिरवळ देखील पर्यटकांना नेहमीच आकर्षित करत असते. येथील पायवाट चालताना पर्यटकांना धुक्यातून वाट शोधावी लागते. पुढे मार्गस्थ झाल्यानंतर शेकडो फुटाहून कोसळणाऱ्या जलधारा अंगावर घेण्यासाठी पर्यटक उत्सुक असतात. दरवर्षी पर्यटकांनी गजबजलेला हा परिसर यावर्षी मात्र कोरोनामुळे निर्मनुष्य झाला आहे. इगतपुरी आणि त्र्यंबकेश्वर तालुक्यात पावसाला सुरुवात झाली की आदिवासी बांधवांची भात लागवडीसाठी लगबग सुरू होते. या दोन्ही तालुक्यासह पेठ, सुरगाणा, हरसूल या भागात भाताचे मोठ्या प्रमाणात पीक घेतले जाते. त्याचबरोबर वरई, नागली या पिकांना देखील आदिवासी भागात वेगळे महत्त्व आहे. भाताची रोपे साधारणपणे एक ते दीड फुटापर्यंत वाढली असून आता पिकांची लागवड घेण्यासाठी शेतकरी बांधव भात आवणीला जुंपले आहेत.